महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात सध्या एक मोठी खळबळ ही माजली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार shrikant shinde यांना incometaxकडून नोटीस मिळाल्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून जोरात चालू आहे. यासोबतच सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांनाही incometaxकडून नोटीस पाठवल्याचे समोर आले आहे. या नोटिशीमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. shrikant shinde यांना नोटीस मिळाली आहे का नाही आणि याचा राजकीय परिणाम काय होईल, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं की त्यांना incometaxकडून नोटीस मिळाली आहे. या नोटीसशी संबंध त्यांच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत संपत्तीत झालेल्या वाढीशी आहे. त्याचवेळी त्यांनी असा दावा केला की shrikant shinde यांनाही अशीच नोटीस मिळाली आहे. मात्र काही तासानंतर शिरसाट यांनी आपले वक्तव्य मागे घेतलं आणि त्यांनी सांगितलं की shrikant shinde यांना नोटीस मिळाल्याबाबत कोणतीही माहिती नाही. या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली. काही जणांनी दावा केला की shrikant shinde यांना आयकर विभागाची नोटीस मिळाली आहे, तर काही सरकारी सूत्रांनी हे स्पष्ट केलं की shrikant shinde यांना कोणतीही नोटीस मिळाली नाही. या संबंधित चर्चा आणि विरोधाभास यामुळे विषय अधिकच गुंतागुंतीचा बनला आहे. यासोबतच उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अचानक दिल्लीला केलेल्या दौऱ्याने या प्रकरणाला आणखीन राजकीय रंग चढला आहे. shrikant shinde यांना नोटीस मिळाल्याच्या चर्चेचा उगम sanjay shirsat यांच्या वक्तव्यातून झाला. शिरसाट यांनी स्वतःला मिळालेल्या नोटिशीबाबत सांगितले की त्यांच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रत आणि त्यांच्या संपत्तीत झालेल्या वाढीमुळे आयकर विभागाने त्यांना नोटीस पाठवली आहे. यामुळे आयकर विभागाने त्यांच्या संपत्तीच्या वाढीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. shrikant shinde यांच्याबाबतही असाच संशय व्यक्त केला गेला. काही माध्यमांनी असा दावा केला की shrikant shinde यांच्या संपत्तीतही दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे आयकर विभागाने त्यांना नोटीस पाठवली. तथापि सरकारी सूत्रांनी आणि स्वतः शिरसाट यांनी नंतर हे स्पष्ट केलं की shrikant shinde यांना कोणतीही नोटीस मिळाली नाही. जर एखाद्या व्यक्तीच्या संपत्तीत किंवा उत्पन्नात असामान्य वाढ दिसून आली तर अशा व्यक्तींना नोटीस पाठवली जाऊ शकते. या नोटिशींशी संबंधित आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील ब्रिक्स हॉटेलच्या निलामीशी संबंधित कथित वित्तीय अनियमिततांचा आरोप. काही माध्यमांनी असा दावा केला आहे की या हॉटेलच्या निलामीत कथित अनियमिततेमुळे आयकर विभागाने कारवाई केली. या हॉटेलची किंमत एकशे दहा कोटी रुपये असताना ते सदुसष्ट कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप शिरसाट यांच्यावर आहे. यामुळे आयकर विभागाने त्यांच्यावर नजर ठेवली आणि नोटीस पाठवली. या नोटिशीमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ माजली आहे. महायुती सरकारमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील अंतर्गत तणाव या प्रकरणामुळे अधिकच तीव्र झाला आहे. eknath shinde यांनी अचानक दिल्लीला दौरा केल्याने अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. काहींचे म्हणणे आहे की शिंदे यांनी दिल्लीत गृहमंत्री amit shaha, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राजनाथ सिंह यांची भेट घेतली. या भेटीमागील कारणे स्पष्ट नसले तरी यामुळे महायुतीतील अंतर्गत गटबाजी आणि राजकीय दबावाची चर्चा ही सुरू झाली आहे. काँग्रेस नेते nanapatole यांनी तर थेट असा आरोप केला की शिंदे यांचा दिल्ली दौरा हा महायुती सरकारमधील गँगवॉर सोडवण्यासाठी आहे. याशिवाय शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीच्या चर्चेमुळे शिंदे गटावर दबाव हा आणखीनच वाढला आहे. या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक प्रश्न हे निर्माण केले आहेत. एकीकडे आयकर विभागाची कारवाई ही सामान्य प्रक्रिया असल्याचे सांगितले जात आहे, तर दुसरीकडे यामागे राजकीय दबाव असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जात आहे. विशेषतः शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीच्या चर्चेमुळे शिंदे गटावर दबाव हा वाढला आहे. याशिवाय sanjay shirsat यांच्या संपत्ती वाढीवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांनी या प्रकरणाला भ्रष्टाचाराशी जोडले आहे. विशेषतः ब्रिक्स हॉटेलच्या निलामातील अनियमिततांमुळे शिरसाट आणि शिंदे गटावर टीकेची झोड ही उठली आहे. या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांवर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात. विरोधी पक्ष या प्रकरणाचा वापर शिंदे गट आणि महायुती सरकारवर दबाव टाकण्यासाठी करू शकतात, तर शिंदे गट या आरोपांना कसं सामोरं जातं हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरेल.